अकट विशेष चिकित्सा करणारा किंवा हट्टी. अकट चिकट विशेष चिकित्सा करणारा, बारीकसारीक तपशिलात शिरणारा, आग्रही, हट्टी, चिकट, चेंगट. अकडबाज ऐटबाज, गर्विष्ठ. अकडाई ऐट करण्याची सवय, नखरेलपणा. अकद स्थूल, लठ्ठ, बेडौल. अकदस अत्यंत पवित्र, पुण्यवान, पुण्यशील. अकपट ज्याच्या मनात कपट नाही असा, ज्यात लबाडी, खोटेपणा नाही असा, मोकळेपणा, निर्वाज्यता, शुद्ध भाव. अकरण कर्म न करणे, कर्मरहितता, निष्क्रियत्व, कर्मापासून मुक्तता. अकरणीय करण्यास अयोग्य, अनुचित. अकरताळ किंवा अकरताळ्या हट्टी, माथेफिरू, कजाग, खोडकर, दांडगा, विशेषतः मुले व स्त्रियांबाबतीत. अकर नकर जे करायला हवे ते न करणारा आणि करायला नको ते करणारा, कर नकरा, स्वेच्छाचारी. अकरम हीन वृत्तीचा, लबाड, धूर्त, कपटी. अकरा न करणारा, आळशी, हट्टी. अकरावा रुद्र शंकराचा 11वा अवतार, मारुती, हनुमान, अतिरागीट, तापट माणूस. अकर्माकार वाईट, पाप, अघोरी साहस करणारा.